Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
मोफत, मोफत, मोफत! नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. आटपाडी तालुक्यासह परिसरात पावसाने अक्षरशः थैमान घातलंय. कालपासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. तालुक्यातील अनेक गावातील पूल पाण्याखाली गेल्याने गावांचा संपर्क तुटलाय. आटपाडीतील ओढे नाले पाण्याखाली आल्याने दळणवळण देखील ठप्प झालंय. आटपाडी तालुक्यात गेल्या 24 तासात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले असून शेतीसह घरांचे मोठे नुकसान झाले आहे. परतीच्या पावसाने दिलासा न देता शेतकऱ्यांसाठी संकट ओढावले आहे. तालुक्यात गेल्या 24 तासापासून मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. त्यामुळे परिसरातील रस्ते, ओढे, नाले, पूल यामध्ये पाणीच पाणी झाले असून दळणवळण ठप्प झाले आहे. सांगली सोलापूरला जोडणारा मानगंगा नदीवरील कौठुळी पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. पुलावरून पाणी वाहू लागल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. शुक ओढा, शेटफळे, रेबाई मळा फाटा तसेच आटपाडी, पुजारवाडी, देशमुखवाडी मार्गावर पाण्याचे प्रवाह ओसांडून वाहत आहेत. सततच्या पावसामुळे शेतीत उभी पिके पाण्यात बुडाली आहेत. डाळिंब बागांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. तर मका, बाजरी, पेरू, द्राक्ष ही खरीप आणि फळबाग पिके उद्ध्वस्त झाली आहेत. काढणीला पडलेली बाजरी पूर्णपणे चिखलाखाली गाडली गेली असून शेतकरी हतबल झाला आहे. एकूणच तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकरी वर्गाला कोट्यावधींचे नुकसान सहन करावे लागत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.